Dadra Nagar हवेलीच्या खासदार कलाबेन डेलकरांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी भेटीवरून राजकारण तापलंय. डेलकर कुटुंब 2024च्या निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये परतणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. असं झाल्यास uddhav thackeray गटाला मोठा धक्का बसणार आहे. कलाबेन मोहन डेलकर या 7 वेळचे खासदार असलेल्या मोहन डेलकर यांच्या पत्नी आहेत. याच कलाबेन डेलकर यांनी थेट पंतप्रधान मोदींची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. याबाबत कलाबेन डेलकर यांचे पुत्र अभिनव डेलकर यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट देखील शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांनी ही भेट अर्थपूर्ण झाल्याचं म्हटलंय. मोहन डेलकर यांनी 22 फेब्रुवारी 2021 रोजी मुंबईतील नरिमन पॉइंट येथील सी ग्रीन या हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. यानंतर मोहन डेलकर यांच्या मृत्यूची चौकशी करण्याच्या मागणीवरून महाराष्ट्राच्या विधानसभेत जोरदार राडाही झाला होता. कारण मोहन डेलकर यांनी दीव दमणच्या प्रशासकावर अत्यंत गंभीर आरोप केले होते, ज्यावरून शिवसेनेने याच मुद्द्यावरून भाजपवर तुफान टीका केली होती. दरम्यान मोहन डेलकर यांच्या निधनामुळे तेथील खासदारकीची जागा रिक्त झाली होती. त्यामुळे जेव्हा या जागेसाठी पोटनिवडणूक घेण्यात आली तेव्हा मोहन डेलकर यांच्या पत्नी कलाबेन यांना शिवसेनेने तिकीट दिलं होतं. त्या निवडणुकीत कलाबेन यांनी भाजप उमेदवाराचा दणदणीत पराभव केला होता. दरम्यान 2022 साली शिवसेनेत फूट पडली तरी कलाबेन डेलकर यांनी uddhav thackeray गटासोबतच राहणं पसंत केलं होतं. मात्र आता लोकसभा निवडणुकीला अवघे काही महिने राहिले असताना डेलकर कुटुंबियांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्यानंतर डेलकर कुटुंबीय हे 2024च्या निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये परतणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. Bureau report, Mumbai Tak.